लक्ष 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 लक्ष.
नांदुरी आठंबे घाटात ट्रक दरीत कोसळला, सुदैवाने जीवितहानी नाही. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान नांदुरी आठंबे घाटात तीव्र वळणावर चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने पशुखाद्याने भरलेला ट्रक थेट दरीत कोसळला. अपघात इतका भीषण होता की ट्रक पलटी होत पूर्णतः चिरडला गेला. ट्रकमधील पशुखाद्य मोठ्या प्रमाणात दरीत पसरलं होतं. या अपघातात चालक सुग्रीव चंद्रसिंह जगताप, राहणार आंबेजोगाई, तालुका जिल्हा बीड, वाहक गंगाराम शिंदे, लातूर, दोघे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर घटनास्थळी आठंबे येथील प्रवीण गांगुर्डे, दीपक चौरे, विश्वास चौरे, शिवराम बागुल, भारत चौरे, दिलीप चौरे हे नागरिक यांनी धाव घेत मदतकार्य सुरू करून चालक व वाहक यांना वाहनातून बाहेर काढून रस्त्यावर आणलं. तर कळवणकडून नांदुरीकडे जाणारे तालुका वैद्यकीय अधिकारी श्री बंगाल यांनी त्वरित नांदुरी येथे मोबाईलवरून संपर्क साधून एकशे आठ नंबर ॲम्ब्युलन्स बोलावली व जखमी चालक वाहक यांना कळवण येथील शासकीय रुग्णालयात पाठवलं. रुग्णालयात पोहोचल्यानंतर त्यांच्यावर उपचार करून दोघांची प्रकृती स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितलं आहे. सुदैवाने एवढ्या मोठ्या अपघातात जीवितहानी झाली नाही.
अभय बंगाळ, तालुका आरोग्य अधिकारी. मी गडावर चाललो होतो, तर आता मला हे ॲक्सिडेंटचे दोन पेशंट दिसले, तर मग एक आपण नांदुरीची एकशे आठ खाली गडावर तैनातच आहे, तिला आता बोलवलेलं आहे, पटकन आपण पाठवूया.
Nashik Laksh news bureau report, Nashik.